खावडा फोर सी ट्रान्समिशन लाईन प्रकल्पावर शेतकऱ्यांचा संताप. कंपनीचा मनमानी कारभार, रूट मॅप लपवून ठेवला, ग्रामसभेची परवानगी न घेता काम सुरू. वाडा आणि विक्रमगड तालुक्यातील अनेक गावांमधून केंद्र सरकार मान्य खावडा फोर सी ट्रान्समिशन लाईन प्रकल्पाचं काम सध्या सुरू आहे. मात्र या प्रकल्पामध्ये पारदर्शकतेचा अभाव आणि शेतकऱ्यांना न विचारता सुरू झालेल्या कामामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की कंपनीनं प्रकल्पाचा अंतिम रूट मॅप तयार करून ऊर्जा मंत्रालयाकडून मंजुरी तर घेतली, पण तो नकाशा ना ग्रामपंचायतींना ना उपविभागीय कार्यालयांना दाखवला. म्हणजेच संपूर्ण प्रक्रिया गुप्त ठेवून काम सुरू केलं गेलं. जेव्हा शेतकऱ्यांनी हा रूट मॅप मागवला, तेव्हा कंपनीचे अधिकारी तो जाणीवपूर्वक दाखवत नसल्याची तक्रार करण्यात आली आहे. त्यातच बाधित शेतकऱ्यांना कोणतीही नोटीस न देता भूमी अभिलेख कार्यालयाला थेट मोजणीचे आदेश देण्यात आल्याने संताप आणखी वाढला आहे.
परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रातला सबंध शेतकरी न भूतो न भविष्याच्या अशा दुष्काळी परिस्थितीचा सामना करत असताना या ठिकाणी वाढवण बंदर शाप की वरदान असं बोलण्याची पाळी आमच्या शेतकऱ्यांवर आलेली आहे.
शेतकऱ्यांच्या मते काही व्यापाऱ्यांच्या संगनमताने टॉवरचा मार्ग बदलला जातोय आणि त्यामुळे गरीब शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होत आहेत. तांत्रिक कारणं या नावाखाली हे बदल केले जात असून यामागे भ्रष्टाचार लपलेला असल्याचा आरोपही करण्यात आलाय.
एकीकडे खावडा नावाच्या वीज कंपनीने हैदोस घातला असून ब्रिटिशांना लाजवील अशा पद्धतीचं काम चालू केलेलं आहे. शेतकऱ्यांची परवानगी नाही, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई काय देणार हे सांगितलं जात नाही.
वाडा आणि विक्रमगड हे आदिवासी बहुल तालुके असून हे क्षेत्र पेसा कायदा एकोणीसशे सत्तर सहा अंतर्गत येतं.
त्याचबरोबर पालघर व्हाया विक्रमगड, मनोर आणि त्याच्यानंतर जव्हार मोखाडा आणि त्र्यंबक असा जो रस्ता बनवायला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने नुकसान भरपाई दिली जाणार नाही, अशा पद्धतीचं बेजबाबदार विधान आज या ठिकाणी निवासी जिल्हाधिकारी भागडे यांनी माझ्याजवळ केलेलं आहे.
या कायद्यानुसार कोणत्याही प्रकल्पासाठी ग्रामसभेची मान्यता घेणं बंधनकारक आहे. मात्र ग्रामसभेची परवानगी न घेता हे काम सुरू झाल्याने शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला बेकायदेशीर ठरवलं आहे.
त्यांच्या भेटीची भेट झाली, परंतु आमचं कुठल्याही पद्धतीचं समाधान झालेलं नाही. अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांना ह्या ह्या ठिकाणी हकलपट्टी केली पाहिजे, हे आमचं ठाम मत आहे.
या पार्श्वभूमीवर कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी शेतकऱ्यांच्या वतीने पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांना निवेदन सादर केलं आहे.
त्याचबरोबर अशा पद्धतीची हुकुमशाही जर सरकारकडून चालू राहिली तर आम्हाला रस्त्यात उतरण्याच्या पलीकडे कुठलाही उपाय राहणार नाही. याबाबत आज आम्ही पोलीस अधीक्षक यांचीही भेट घेतलेली आहे, जबाबदार अधिकाऱ्यांना भेटलेलो आहोत आणि बेबनशाही नावाची गोष्ट काय असते ही पालघर जिल्ह्यामध्ये आता सध्या सुरू आहे.
त्यात रूट मॅपची अधिकृत प्रत शेतकऱ्यांना देणे, नुकसान भरपाईचा प्रश्न सुटेपर्यंत सर्व काम थांबवणे आणि कंपनीच्या मनमानीवर नियंत्रण ठेवणे या मागण्या करण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं तर तीव्र आंदोलन उभारलं जाईल आणि त्याची जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशारा विश्वनाथ पाटील यांनी दिला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Palghar Vrukt चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरातीसाठी आठ सात सात नऊ आठ सात शून्य आठ सहा तीन या नंबरवर संपर्क साधा.